नमस्कार, मी राजकुमार गोपने. Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. आळंदी पंढरपूर महामार्गावरील विडणी गावाजवळील अब्दागिरीवाडी या ठिकाणी आपण आलो आहोत आणि दुपारी आज दिनांक पंधरा जून रोजी शनिवारी दुपारी एक ते दोनच्या सुमारास मोठ्या प्रमाणावरती फलटण असेल, झिरपवाडी असेल, सोनवडी या गावांमध्ये पाऊस झालेला आहे आणि येथील पावसाचं पाणी आता या ओढ्यामधून जात आहे. अब्दागिरीवाडी येथील या अ, पुलावरून सध्या पाणी चाललंय आणि येथून वाहनांची मोठी कसरत करत वाहनांना जावं लागत आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी वाहतूक खोळंबत आहे. फलटण पोलीस स्टेशनचे अ, फलटण शहर पोलीस स्टेशनचे कर्मचारी या ठिकाणी अ, आलेले आहेत, वाहनांना या ठिकाणी मदत करत आहेत. त्याचबरोबर अ, या ठिकाणी काही स्वयंसेवक आहेत, आर के सी कंपनीचे काही स्वयंसेवक आहेत. त्याचबरोबर विडणी गावातील काही स्वयंसेवक या ठिकाणी वाहन चालकांना रिस्क्यू करत आहेत, या ठिकाणावरून अ, दुचाकींना सोडत आहेत. काही तरुण मंडळाचे कार्यकर्ते या ठिकाणी आहेत. आपण पाहू शकता, हा समोर शिवशक्ती मंडळ अब्दागिरी विडणीचा बोर्ड या ठिकाणी आहे आणि या शेजारीच या ठिकाणी आळंदी पंढरपूर महामार्गावरती अ, पुलाचं उड्डाण पुलाचं काम चाललंय आणि याला श- बाजूने अ, या ठिकाणी पुलाच्या बाजूने रस्ता काढून देण्यात आलेला आहे आणि यावरून पाणी चाललं आहे आता. त्यामुळे या अ, पुलावरून जाताना वाहन चालकांना कसरत करत जावी लागत आहे. अ, आज दिनांक पंधरा जून अ, रोजी अ, शनिवारी अ, दुपारी एकच्या सुमारास फलटण शहर तसेच झिरपवाडी असेल, सोनवडी असेल, भाडळी या परिसरात जोरदार पाऊस झाला आणि या पावसाचा व या ओढ्याला पूर आलेला आहे आणि या ओढ्याला पूर आला असून जो अब्दागिरेवाडी विडणी या ठिकाणी अ, पुलावरून जी अ, पाणी चाललेलं आहे, या ठिकाणी आळंदी पंढरपूर महामार्गावरती अ, हे काम चालू आहे या ठिकाणी आणि अ, बाजूने या ठिकाणी अ, ओढ्या अ, अ, बाजूने रस्ता तयार केलेला आहे आणि या रस्त्यावरून वाहन चालकांना आता कसरत करत जावी लागत आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी अ, मोठ्या प्रमाणावरती काही वेळापूर्वी पुलावरून पाणी जात होतं आणि अ, वाहन चालकांना मोठी अडचण या ठिकाणी होत होती, दुचाकी जाणं मुश्किल होतं, परंतु आता दुचाकी जायला लागले आहेत आणि या ठिकाणी अ, काही स्वयंसेवक आहेत, आर के सी कंपनीचे स्वयंसेवक आहेत, त्याचबरोबर फलटण ग्रामीण पोलीस स्टेशनचे कर्मचारी या ठिकाणी आले आहेत. अ, त्याचबरोबर काही तरुण मंडळाचे कार्यकर्ते आहेत, स्वयंसेवक आहेत, या ठिकाणी वाहनांना जाण्यासाठी मदत करत आहेत. पोलिसांकडून या ठिकाणी सूचना देण्यात येत आहेत वाहन चालकांसाठी, अ, या ठिकाणी कोणत्याही प्रकारची गडबड करू नका. अ, त्याचबरोबर सक्त सूचना या ठिकाणी दिल्या जात आहेत.
एक दोन तासापूर्वी या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. त्यावेळेस येथून दुचाकी हे जाणं मुश्किल होत होतं. आता मात्र दुचाक्या या ठिकाणी जात आहेत. मात्र या ठिकाणी पाण्याचा प्रवाह आता कमी होऊ लागला आहे. या ठिकाणी आता वाहनांची वर्दळ या ठिकाणी कमी झालेली आहे. मात्र दुचाकीवाल्यांना अजूनही कसरत करत जावी लागत आहे. आळंदी पंढरपूर महामार्ग आहे आणि विडणीजवळील अब्दागिरेवाडी या ठिकाणी या जे उड्डाणपुलाचं काम चालू आहे, उड्डाणपुलाच्या बाजूने रस्ता काढून दिलेला आहे या ठिकाणी आर के सी कंपनीने आणि या पुलावरून जोरदार या ठिकाणी पा पाण्याचा प्रवाह चालू आहे. आज पंधरा जून रोजी दुपारी एकच्या सुमारास फलटण आणि फलटणच्या बाजूला जी गाव आहे झिरपवाडी असेल, सोनवडी, बाडळी आदी गावांच्या परिसरात दमदार पाऊस झालेला आहे. खरं तर गेल्या दहा बारा दिवसापासून मान्सूनपूर्व पाऊस या भागात चालू आहे आणि तीव्र दुष्काळाला या ठिकाणी हा समोर गेला आहे. या ठिकाणी पोलीस प्रशासनाची गाडीही या ठिकाणी लक्ष ठेवून आहे, रेस्क्यू करत आहे. काही कर्म पोलीस कर्मचारी या ठिकाणी काही प्रवाशांना रेस्क्यू करत आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता फलटण शहर किंवा फलटण ग्रामीण पोलीस स्टेशनची गाडी असावी कदाचित ही. मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी वाहन चालकांना कसरत करत जावी लागत आहे. अजूनही दुचाकी स्वारांना या ठिकाणी कसरत करत जावी लागत आहे. खरं तर पोलीस प्रशासनाच्या वतीनं या ठिकाणी प्रवाशांना मदत केली जाते. त्याचबरोबर आर के सी कंपनीचे कर्मचारीही या ठिकाणी कार्यरत आहेत. त्याचबरोबर अब्दागिरेवाडी विडणी परिसरातील काही युवक मंडळाचे कार्यकर्ते या ठिकाणी कार्यरत आहेत, मदत करत आहेत. या ठिकाणी <clears throat> वाहनाला जाण्या येण्यासाठी मदत करत आहेत. एका बाजूची गर्दी आता पूर्णपणे संपलेली आहे मोठ्या वाहनांची <clears throat> आणि दुसऱ्या बाजूला मात्र फलटणकडून येणाऱ्या मोठ्या वाहनांची गर्दी संपलेली आहे. आता दुचाकी तसेच अन्य काही येणारी वाहनं आहेत आणि या ठिकाणी नातेपुतेकडून येणारी वाहनं मात्र या ठिकाणी आहेत. आपण पाहू शकता या ठिकाणी अजूनही पाण्याचा प्रवाह या ठिकाणी आहे अजून आणि यामधूनच आता वाहन चालकांना कसरत करत जावी लागत आहे. आता पाण्याचा प्रवाह कमी कमी होत चाललेला आहे. वाहनांची संख्याही आता घटलेली आहे आणि आता या ठिकाणी आपण पाहू शकता कमी प्रमाणात या ठिकाणी खरं तर वाहनं आता कमी होऊ लागले आहेत. सर्व वाहनं आता जवळपास गेले आहेत. आता आता थोडीफार प्रमाणात या ठिकाणी वाहनं आपण पाहू शकता. या ठिकाणी पुणे पंढरपूर आळंदी अ, महामार्गाचं आळंदी पंढरपूर महामार्गाचं काम या ठिकाणी प्रगतीपथावरती आहे. फलटण तालुक्यातील विडणी गावाजवळील अब्दागिरी वस्तीजवळ अ, या ठिकाणी हे अ, हा जो प आळंदी पंढरपूर महामार्ग महामार्ग मार्गावरचा जो उड्डाण पूल आहे, त्या उड्डाण पुलाचं काम चालू आहे आणि त्याच्या बाजूने हा रस्ता करण्यात आला आहे. आणि अ, आज पंधरा जूनला शनिवारी दुपारी एकच्या दो दरम्यान फलटण अ, शहर असेल, झिरपवाडी, त्याचबरोबर सोनवडी, बाजरी, अ, सासकल आदी परिसरात दमदार पाऊस झाला आणि अ, त्यामुळे या ओढ्याला मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी पूर आलेला आहे. अ, पुलावरून पाणी जात आहे आणि यावरून दुचाकी तसेच अन्य वाहन चालकांना जाताना आता कसरत करत जावी लागत आहे. या ठिकाणी आर के सी कंपनीचे काही कर्मचारी या ठिकाणी आहेत. त्याचबरोबर अ, फलटण पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी या ठिकाणी काही आहेत. त्याचबरोबर अब्दागिरी वस्ती येथील, विडणी येथील काही अ, स्व- स्वयंसेवक, अ, युवक मंडळाचे कार्यकर्ते या ठिकाणी कार्यरत आहेत आणि दुचाकी तसेच अन्य वाहनांना या ठिकाणी ते अ, सोडण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी अब्दागिरे वस्ती, विडणी, तालुका फलटण. हा कसरत करत चाललेला ट्रक आहे या पाण्यामधून.